मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, लाडक्या बहिणींनो, पैसे आले, पटापट खात्यातून पैसे काढून घ्या. बघा आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, ऑगस्ट हप्ता तुम्हाला खात्यात जमा झालेला आहे आणि ही बघा ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे तुम्हाला खात्यामध्ये जमा झालेला आहे. त्या संदर्भात काय मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे, त्या संदर्भात काय मोठी बातमी, मोठी आनंदाची बातमी समोर आली, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी, सर्व लाडक्या ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत लाडकी बहीण योजनेबाबत आता मोठी बातमी समोर आली आहे. म्हणजे लाडक्या बहिणींच्या अपेक्षित असलेल्या ऑगस्ट महिन्याचा हप्त्याची प्रतीक्षा अखेर संपली असून सरकारकडून थेट त्यांच्या खात्यात पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. बघा कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे आले आणि कोणाकोणाला आले नाही, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून पाठवा की सर आम्हाला पैसे आले नाही, ज्यांना आले नाही त्यांनी नाही म्हणून पाठवा की सर आम्हाला पैसे आले नाहीत. बघा काय महत्त्वाची अपडेट आहे, तुम्हाला संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर जो हप्ता आहे तुमचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया जोरात सुरू झालेली आहे. आतापर्यंत 13 हप्त्यांचे पैसे लाभार्थ्यांना मिळालेले आहेत आणि 14व्या हप्त्याचं वितरण सुरू झालेले आहे. राज्यातील लाखो महिलांना दिलासा मिळालेला आहे. बघा लाखो ज्या महिला आहेत त्यांना दिलासा मिळालेला आहे. मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, जी DBTद्वारे जी प्रक्रिया आहे ती फास्ट सुरू झालेली आहे. लवकरच त्यांच्या लाडक्या बहिणीच्या खात्यात हे पैसे जमा झालेले आहेत. आतापर्यंत 13 हप्त्यांचे पैसे लाभार्थ्यांना मिळाले आहेत आणि आतापर्यंत बघा 14व्या हप्त्याचं वितरण सुरू झाल्याने राज्यातील लाखो महिलांना दिलासा मिळालेला आहे. बघा ज्या लाखो महिला आहेत राज्यातील त्यांना दिलासा मिळालेला आहे. आणि पुढे बघू शकता या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. तर PM किसान सन्मान निधी व नमो शेतकरी महासन्मान निधीचा लाभ घेणाऱ्या शेतकरी महिलांना बघा शेतकरी महिलांना दर महिन्याला 500 रुपये दिले जातात. ही योजना आता जाहीर झाल्यापासून आतापर्यंत 13 हप्ते थेट महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेले आहे. बघा आताच्या क्षणाची खूप मोठी बातमी आहे, खूप मोठी बिग अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा लाडक्या ताईंनो की लाडकी बहीण योजना जी आहे ती अतिशय लोकप्रिय ठरलेली आहे आणि मागील निवडणुकीत महिलांना मोठ्या प्रमाणावर या योजनेवर विश्वास दाखवला आणि आता नियमित हप्त्यांच्या स्वरूपात त्या महिलांना थेट बँक खात्यात आर्थिक मदत मिळत आहे. बघा तसेच आर्थिक मदत मिळालेल्या महिलांच्या आर्थिक स्वावलंबनाला हातभार लागला असून समाजातील सर्वसामान्य माता भगिनींमध्ये समाधानाचं वातावरण आहे. बघा आतापर्यंत लाडक्या बहिणींना हप्ते किती किती मिळाले सांगतो मी तुम्हाला. बघा आतापर्यंत 19,500 रुपये टोटल लाडक्या बहिणींना जमा झाले, म्हणजे बघू शकता तर 18,000 रुपये तुम्हाला मिळालेले होते बघा वर्षाला. तर आता तुम्हाला हे जे हप्ते आहे 13 हप्ते 14 हप्त्यांचे, 14वा हप्तासुद्धा तुम्हाला आता वितरण केलेला आहे ऑगस्ट महिन्याचा हप्ता. आणि त्यात बघा लाडक्या बहिणीने काय काय काम केलेले आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. बघा काही काही लाडक्या बहिणी बघा व्यवसाय सुरू केलेला आहे, स्वतःचा व्यवसाय. कोणी बघा कटलरी कामचा व्यवसाय सुरू केलेला आहे, कोणी साड्या वगैरे विकायचा बिझनेस सुरू केलेला आहे, कोणी ब्युटी पार्लरचं सुरू केलेलं आहे. अशा लाडकी बहीण योजनेमुळे बघा महिलांना रोजगार, स्वतः रोजगार मिळालेला आहे. आणि बघा मुंबई बँकेने सुद्धा लाडकी बहीण योजनेसाठी 1 लाख रुपयेपर्यंत जे लोन आहे ते व्यवसाय सुरू करण्यासाठी लाडक्या बहिणींना दिलेलं आहे, ते पण 0% व्याजदरामध्ये. तर मुंबईसारख्या ज्या मोठ्या मोठ्या सिटीज आहेत त्यांच्यामध्ये मोठ्या मोठ्या शहरांमध्ये हे जे आहे ते लोन पास होत आहे. बघा लाडक्या बहिणींना या संदर्भात मोठी बातमी मागे दिलेली होती. बघा देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः सांगितले होते की आम्ही मुंबई बँकांकडून बघा पतसंस्थांकडून ही जे आहे मुंबई बँकेच्या पतसंस्थांकडून मोठ्या मोठ्या ते निधीला मान्यता दिलेली आणि लवकरच आता लाडक्या बहिणींना 1 लाख रुपयेपर्यंत सुद्धा लोन दिले जाणार आहे. त्यामुळे आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. तर लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो काळजी करू नका. ज्या बी काही लाडक्या बहिणी आता राहिलेल्या आहेत ऑगस्ट महिन्याचा हप्ता येण्यासंदर्भात, तर त्यांनासुद्धा लवकरात लवकर जमा होणार आहे. 3 दिवस हे वाटप सुरू असणार आहे. 3 दिवस वाटप जे आहे ते सुरू राहणार आहे लाडकी बहीण योजनेचं. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुम्हाला पैसे येऊ शकतात, अचानकपणे पैसे खात्यामध्ये जमा होऊ शकतात. त्यामुळे लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो काळजी करू नका. लाडक्या ताईंनो, कोणत्याही क्षणी तुम्हाला पैसे अचानकपणे खात्यामध्ये येऊ शकतात. आणि ही आताच्या क्षणाची खूप मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड अपडेट आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो काळजी करू नका. 100% तुम्हाला जे पैसे आहे आम्ही ते तुम्हाला देणारच आहोत. आणि पुढील जो हप्ता आहे तुम्हाला आता सप्टेंबर हप्तासुद्धा आम्ही लवकरात लवकर जमा करणार आहोत. त्या संदर्भात पण मोठमोठे निर्णय घेतले जात आहेत. लवकरच लाडक्या बहिणींना पुढील हप्तासुद्धा मिळणार आहे बघा. त्यामुळे बघा लाडक्या ताईंनो, तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये म्हणून पाठवा की ऑगस्ट हप्त्यासंदर्भात तुम्हाला खूप त्रास झालेला आहे. बघा लाडक्या बहिणींना भरपूर वाट पाहावी लागली, लाडक्या बहिणी नाराज झालेल्या होत्या. बघा त्यांना ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे तो नाराजी त्यामध्ये भरपूर महिलांची व्यक्त केलेली आहे की त्यांना जो हप्ता आहे तो लेट झालेला आहे, त्यामुळे त्यांचे जे काम होते ते पेंडिंग कामं त्यांना पडलेले होते. बघा अशा प्रकारे खूप मोठी ही बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. लाडक्या बहिणींचं एकच म्हणायचं आहे, शासनाला त्यांची एकच विनंती आहे की तुम्ही जे आहे वेळेवर हप्ते जमा करा. बघा लाडकी बहीण योजनेचे जे हप्ते आहे तुम्ही वेळेवर जमा करा, एवढंच त्यांना म्हणायचं आहे. बघा म्हणजे आता तुम्ही ऑगस्ट महिन्याचा हप्ता ऑगस्टमध्येच जमा करा, सप्टेंबर येऊन गेला बघा, आजची तुमची 12 तारीख येऊन गेली आणि आता 10-12 दिवस 15 दिवस हप्ता लेट होतो, प्रत्येक महिन्याला होतो बघा. त्यामुळे लाडक्या ताईंचं एकच म्हणणं आहे की तुम्ही जो हप्ता आहे तुम्ही तो वेळेवर जमा करा. सप्टेंबरचा आता पुढील हप्ता सप्टेंबरमध्येच द्या, ऑक्टोबरमध्ये नका टाकू असं त्यांनी म्हटलेलं आहे बघा. तर तुम्ही जे सरकार जे बोललेले होते ते तुम्ही जे आश्वासन आहेत ते तुम्ही पूर्ण करा. 2100 रुपये पूर्ण तुम्ही देणार आहेत ते पण तुम्ही आश्वासन पूर्ण करा. अशा ज्या काही किरकोळ गोष्टी आहेत किंवा तुम्ही जे लाडकी बहीण योजनेचे जेव्हा महायुती सरकारने त्यांना दिलं होतं की शिंदे साहेबांनी त्यांना आम्ही 2100 रुपये लवकरात लवकर देणार आहोत. म्हणजे जो सरकारचा निर्णय आहे आणि यशस्वीरित्या ही लाडकी बहीण योजना जी आहे ती महत्त्वाकांक्षी आणि महिलांच्या फायद्यासाठी मोठी योजना ठरलेली आहे. किंगमेकर ही योजना ठरलेली आहे. आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे आणि महिलांनी चांगल्या प्रकारे योजनेमध्ये सुधारणासुद्धा झालेली आहे आणि गरीब महिलांना आता खास करून पुढे योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा, जो तुम्हाला 2100 रुपये लाभ मिळणार आहे ते कोणत्या महिला असतील की ज्या खरंच गरजू आहेत, गरीब आहेत, शेतकरी म्हणजे कमी हातमजुरी करतात, त्यांचं उत्पन्न जे आहे ते 2.5 लाख रुपयांपेक्षा कम आहे, अशा ज्या महिला आहेत त्यांनाच आता लाभ मिळणार आहे. ज्यांना आता ज्या अशा भरपूर काही महिला आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत की त्यांना चारचाकी वाहन आहे, सर्व काही आहे, फक्त एका घरामध्ये दोनच महिलांना लाभ मिळणार आहे. बघा, लक्षात ठेवा तुम्ही, दोनपेक्षा जास्त ज्या महिला असतील तर त्यांना लाभ मिळणार नाहीत, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. तर ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, आताच्या क्षणाची सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. आणि आता सर्व ज्या महिला आहेत त्या खुश झालेल्या आहेत, कारण त्यांचा जो निधी आहे तो शासनाने जो निधी आहे तो वटवला आहे. लवकरच लाडक्या बहिणींना 300 बघा 100 तुम्हाला सांगतो मी 344 कोटी रुपयाचा जो निधी आहे ऑगस्ट महिन्याचा निधी वाटप करण्यात आलेला आहे. आणि याच्या पुढे अजून जो निधी आहे तो आम्ही आणणार आहोत लाडकी बहीण योजनेसाठी. बघा, भरपूर काही जे आहेत की ते विरोधक लाडकी बहीण योजनेचा जो तुमचा हप्ता आहे म्हणजे लाडकी बहीण योजना जी आहे ते कोर्टात घेऊन गेले होते. कोर्टात ही याचिका आता फेटाळली आहे. सरकारने सुद्धा या योजनेला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे कोणत्याही कारणास्तव ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. आणि जे विरोधक आहेत ते टीकाच करत राहतील आणि जे कोर्टामध्ये याचिका दाखल करतात की लाडकी बहीण योजना असं होईल तसं होईल, परंतु कोणत्याही कारणास्तव आम्ही ही योजना बंद होऊ देणार नाही. आणि अशा प्रकारे ही सर्वात मोठी चांगली बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे 2100 रुपये तुम्हाला जे हप्त्यामध्ये रक्कम आहे ती मिळणार आहे. 2100 रुपये, 2100 रुपये असे तुम्हाला बघा पुढील हप्ता जो आहे तो तुम्हाला लवकरात लवकर वाढीव मिळावा यासाठी मोठे प्रयत्न सुरू झालेले आहेत आणि लवकरच लाडक्या बहिणींना 2100 रुपयेसुद्धा आम्ही देणार आहोत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो. अशा प्रकारे ही जी योजना आहे ती किंग मेकर ठरलेली आहे आणि आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. किंग मेकर जी आहे ती लाडकी बहीण योजना आतापर्यंत ठरलेली आहे आणि जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी युद्ध पातळीवर मोठ्या प्रमाणावर प्रयत्न सुरू झालेले आहेत. त्यामुळे कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणींना पैसे येऊ शकतात. काळजी करू नका लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, कोणत्याही क्षणी तुम्हाला अचानकपणे हे खात्यामध्ये पैसे येऊ शकतात. आणि आता पुढील हप्ता वेळेवर जमा व्हावा त्यासाठी मोठे प्रयत्न पण सुरू झालेले आहेत. लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचे तुम्ही जे आहेत नियोजन करा, सरकारला नियोजन करा, एकच विनंती आहे तुम्हाला, नियोजन करा, वेळेवर तुम्ही हप्ता जमा करा. लाडक्या ताईंना KYC eKYC जर तुम्ही नसेल ते तुम्ही करून ठेवा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.